तर आता मी आली आहे लक्ष्मी निवास या मालिकेतल्या सिद्धिराज म्हणजे अभिनेता कुणाल शुक्लाच्या घरी आणि इथे सरप्राईज पॅकेजसुद्धा आहे माझ्यासोबत. आई आहे अ, कुणालची. खूप स्वागत दोघांचंही. आणि पहिलं वर्ष या घरामध्ये ना बाप्पा आणलाय तुम्ही आणि I am so fortunate की मला आज येता आले दर्शन घ्यायला. कसे आहात दोघे?
मस्त मस्त, खूप छान.
मस्त मस्त. आज हा आहे त्याच्यामुळे मी जास्तच खुश आहे. <laughs> नाही ना, म्हणजे आम्ही अगदी अ, क- अरे एक मिनिट तरी बोल रे बोल रे असं करून बोलणंही होत नाही.
नसतो ना घरी जास्त शूटमुळे.
तो आज समक्ष आहे तिथे, त्यामुळे.
हां, पण बाप्पाची खासियत हीच आहे की त्याच्या निमित्ताने सगळी सगळं कुटुंब एकत्र येतं.
मित्र मैत्रिणी आमच्या सगळ्या सगळे एकत्र परत येतात.
ह्या
आमचे खास तेच आहेत, अगदी घरच्यासारखे. आता इथं उभ्या आहेत त्या सगळ्या माझ्या मैत्रिणीच आहेत.
वा, आणि मागून व्हिडिओ काढतायत.
आणि आता सकाळी <laughs> आता सकाळी बाकीचे आमचे मित्र येऊन गेले, त्यामुळे सगळे नातेवाईक हे आता म्हणजे खरंच मी नेहमीच म्हणते की गणपती दोन दिवस आर गेस्ट डेज, तेच दे.
हा, असं वाटतं की प्रत्येक दिवस बाप्पा यावा घरी, है
हां म्हणजे हां हां हो.
येस येस येस, खरं आहे.
ना?
म्हणजे
आणि असे भरपूर पाहुणे यावेत, आपल्याला त्यांच्याशी बोलता यावं, कनेक्टेड राहता यावं, हीच इच्छा असते.
येस. आणि कुणाल, तुझं बालपण सगळं पार्ल्यात गेलं, डहाणूकरचा आहेस तू, है ना? आणि प्रत्येक एकांकिका स्पर्धा वगैरे कॉलेजमध्ये झाल्या असतील आणि आत्ता कट्टू अ, रूपनगर के चितेनंतर मालिका. आता तुझ्याशी मी जरा कमी बोलणार आहे, <laughs> आईशी बोलणार आहे. किती भारी वाटतंय, कारण का मालिका हे असं माध्यम आहे की रोज आपला मुलगा टी व्हीवर दिसतोय आणि सगळ्यांची मनं जिंकतोय स्टाईलने मेन. कसं वाटतंय का आईला आज मला विचारायचं?
नाही, खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खरंच खूप छान वाटतंय. तसं आम्ही त्याचं एकांकिकां हे बघितल्या होत्या, पण असं वाटत होतं की चार लोकांच्या पर्यंत ह्याचं पोचावं, आणि ते प्रत्यक्षात लक्ष्मी निवासमुळे आलं, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय.
सिद्धिराज कसा वाटतोय? आणि
सिद्धिराज छानच वाटतोय, त्याच्यात काय <laughs> फुल अगदी तो सगळीकडे बागडून घेतोय असं. फक्त एक एक आई म्हणून असं वाटतं की तो दिसतोय पण भेटता येत नाहीये, हे मला मात्र तेवढं <laughs> की तो रोज दिसतो पण त्याला भेटता नाही येत. <laughs>
एवढं एवढं इमोशनल नको होतं असं.
नाही.
ठीक आहे.
पण आता ते it's daily soap म्हटल्यावर डेली तिकडे जावं लागतं सेटवर आणि डेली एंटरटेन करायचं म्हटलं तर खूप मोठी जबाबदारी आहे. आणि बाप्पा म्हणजे कलेची देवता आणि अनेक कॉम्पिटिशन्स तू केले असशील, तुझ्या कॉलनीमध्ये केले असशील. पहिला परफॉर्मन्स आठवतो काय होता, कितव्या वर्षी होता हेही मला सांग.
ॲक्च्युली या सोसायटीने मध्ये नाही, पण आमची आईचं जे बालपण होतं शिवानंद म्हणून इकडे जवळ एक सोसायटी आहे, तिकडेच केला असावा मी पहिला परफॉर्मन्स.
हो हो हो
कारण तिकडे असं मोठी सोसायटी आहे ती, सो तिकडे असं ॲन्युअल गॅदरिंग वगैरे असतो सव्वीस जानेवारीला वगैरे, फॅन्सी ड्रेस असो किंवा
फॅन्सी ड्रेस वगैरे असं काही.
हो, नाही अगदी हो,
तिकडे माझं सैनिक गीत केलं असेल मी एक, असे सगळे मी असे असे चालायचो <laughs> छोटे छोटे.
म्हणजे त्या आमच्या एक म्हणजे मावशी, आमच्या मावशी होत्या त्या, आणि आम्ही चौथीत येईपर्यंत आणि नंतर आमची मुलं चौथीत येईपर्यंत त्यांनी भाग घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
आईच जास्त संग
आता आम्ही नंतर इकडे राहायला आलो, पण त्या फोन करून बोलवायच्या मुलं. आणि मग हे तसं दुसरी तिसरीत गेल्यावर ते कंटाळायचे, लहानपणी त्यांना बरं वाटायचं. मग त्या दोन ओरडायच्या तिथनं फोनवर की काय गं मुलं काय एवढी मोठी झाली का, का पाठवत नाहीस. त्याच्यामुळे तिथं त्यांनी पहिलं सुरू केलेलं सगळ्याच मुलांना.
सैनिक गीत असेल त्याच्यामध्ये आम्ही व्हाईट कलरचा टी शर्ट, व्हाईट कलरची हाफ चड्डी घेऊन मग त्या सगळ्या तरी पेट्रिऑटिक रिलेटेड काहीतरी सॉन्गवरती आम्ही.
हो,
पण आपण लहान असताना आपल्यापेक्षा जास्त ना आपले आई वडील धावपळ करत असतात, हे कॉस्ट्युम हवंय, असा डान्स बसवायचा आहे. आईने किती हेल्प केली त्यावेळेला?
ॲक्च्युली मला एक एकच गोष्ट आठवते, मी खूप ज्युनियर के जीमध्ये होतो मी आणि फॅन्सी ड्रेसमध्ये मला फोर्सफुली आईनी पाठवलेलं, नाही जायचं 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 जायचं. मला काही माहिती पण नव्हतं काय होतं ते. आणि मला आईनी क्रिकेटरचे कॉस्ट्युम दिलेले आणि तिकडे अशी कॉम्पिटिशन की स्टेजवरती जाऊन तुम्ही काय बनलात हे सांगायचं होतं. आणि मी आपला इनोसंटली गेलो आणि बोललो हाय मी कुणाल शुक्ला आणि मी गेलेलो. मग आईचा असा फ्लॉप झालेला. मग आईनी फोर्थला आठवत आहे का मला माहीत नाही, आईला नाही आठवत आहे.
नाही नाही.
मग आईनी फोर्सफुली मला घरी असं करायला लावलेले. मग मी बॅटीचे स्ट्रोक्स मारतोय, मी सचिन तेंडुलकर.
पहिली कोरिओग्राफर आई आहे. पण आता काही टिप्स अँड ट्रिक्स मिळतात का आईकडनं, की आई क्रिटिक आपल्या घरात पहिली असतात, छान होतंय, कसं होतंय?
हो, ॲक्च्युली आई बराच क्रिटिकली बघतेच, कारण आई पण ॲक्च्युली तिच्या कॉलेजमध्ये असताना नाटक करायची, एन एम कॉलेजमध्ये असताना. ती अजूनही ॲक्च्युली मकरंद देशपांडेंच्या नाटकात एका काम करते, मनुष्य नावाचं एक नाटक आहे, त्याचे तिचे प्रयोग होत असतात.
आणि आत्ताही या आल्या त्या माझ्या नाटकाच्याच ग्रुपच्याच मैत्रिणी आहेत. आमच्या शीतल तळपदे आमचा मराठी पण एक ग्रुप आहे जे प्र सुप्रसिद्ध प्रकाश योजनाकार आहेत. त्या ते ते आणि म्हणजे आता तोच म्हणते मी, कारण आम्ही एकत्र कॉलेजमध्ये होतो, मकरंद शीतल आणि आम्ही. तर तेव्हापासून आत्ता आमचं परत त्याच माझ्या नाटकातल्या मैत्रिणीच आहेत या आलेल्या आहेत त्या.
सो तसं आई आहेच, असतेच क्रिटिकल की अरे तू हे
तर त्यामुळे मी हां
क्रिएटिव्ह माइंड आहे.
सुरुवातीला बघ हे नाही होते, तुझ्या डोळ्यातून अजून जरा हे होऊ शकतं ते होऊ शकतं, अजूनही असतं आईचं, तसं काही नाही.
आणि पहिलीच मालिका हळू आपण एक्सपिरियन्सही शिकत जातो आहे ना. आणि बाप्पा म्हटलं की ती एक ऊर्जा असते आणि कला ही असणं ही खूप मोठी गोष्ट आहे की आपल्याकडे काहीतरी कला आहे, है ना. सो आत्ता पण ज्या काकूंच्या मैत्रिणी आल्या त्या तुला म्हणतात मालिकेत लग्न केलं पण ऑफ खऱ्या आयुष्यात करू नको. काय म्हणजे आईला वाटतं की लग्न सेटल व्हावं
आहे बरोबर.
नाही, आता माझ्या मोठ्याचं आधी आता आहे होऊ घातलेलं, त्यामुळे आत्ता तरी असं नको की नको बाबा ह्याचं होऊ देत मग तुझं.
तोपर्यंत
हळूहळू स्टेप बाय स्टेप.
सो मी काही वर्ष वाचलोय मी जरा, अजून जरा चार पाच वर्ष तरी ॲटलिस्ट बहुतेक.
नाही चार पाच नाही, चार म्हणजे आता काय लगेच केलंच तरी हरकत नाहीये.
मी मी नाही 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 करणार आहे मी, म्हणजे आत्ताच
नाही,
<laughs>
सांगतोय तुला.
सिरियल छान सुरू आहे, अजून छान करायचंय.
हो तेच, अजून बरंच काम करायचं आहे.
हो हो, काम करायचं बरोबर.
पण या निमित्ताने आज बाप्पा सुद्धा आहे, खूप गोष्टींसाठी thanks म्हणायचं असतं आपल्याला.
कधी कधी आपण एक्सपेक्ट नसतं केलं आणि ती गोष्ट आपल्या आयुष्यात येते, अशी अनएक्सपेक्टेड आलेली गोष्ट जी खूप छान घडली आयुष्यात आणि त्यासाठी बाप्पाला thanks म्हणायची, ती कोणती गोष्ट?
हीच लक्ष्मी निवासमधली, कारण मा- मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं मागच्या वर्षीपर्यंत. मी फार काही आत्ता मागच्या एक दोन बरेच दोन तीन महिन्याच्या मी काही कामच नव्हतं करत आणि आत्ता अचानक मी एवढं एक्सपेक्टच नव्हतं केलं की ऑडियन्स एवढा अप्रिशिएट करेल रोलला आणि चांगला रिस्पॉन्स येईल.
हा, इतका रिस्पॉन्स.
सो तेच मी अ, फार मागणार नाही, पण मी एवढंच मागेन की जेवढं सिन्सिअरली मी काम करतो तेवढं तितकंच करत राहीन.
लक्ष असू दे फक्त. आणि हां,
हां, सिन्सिअर सिन्स कारण बरेचदा असं की काम करू एका पॉईंटनंतर ती सिन्सिअरिटी लूज होते, ती लूज होता होता कामा नये.
हम्म, हम्म.
सो तीच मी प्रार्थना करेन.
येस येस. आणि तू भावना मॅडमला ती स्टाईल मारतोस, पण आज आईलाच ती मार ती डायलॉग म्हणून दाखव ना.
अरे अरे राहू दे यार आई, आता काय बोलू.
काय मॅडम,
<laughs>
येस, सो खूप छान वाटलं. अ, तुमचा पहिला बाप्पा या घरातला आणि आम्ही आज आलो दर्शन घ्यायला. We are so fortunate आणि असं छान काम करत राहा, बाप्पाचा आशीर्वाद आहेच. So thank you so much. आणि जाता जाता गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सगळेजण मोरया म्हणतात, ही गोष्ट मला आवडली खूप.
मोरया मोरया.
Thank you so much.
Thank you, thank you.